नमस्कार, जय शिवराय यूट्यूब फॅमिली. स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर. आणि मी आज तुमच्यासमोर पुन्हा एक बोधकथा घेऊन आली. आणि बोधकथा अशी आहे बघा की मला हे सांगायचं, बऱ्याच जणांचं कसं असतं ना, देवावर विश्वासच नसतो आणि ते कधीच देवाची भक्ती करत नसतात. आणि एवढंच नाही, ते स्वतः देवाची भक्ती करत नाही तर करत नाही, पण त्यांना असं वाटतं की बाकीच्यांनी पण देवाची भक्ती करू नये. तसंच आहे बघा, एका गावामध्ये एक चोर असतो आणि त्याचा देवावर विश्वास अजिबात नसतो आणि विश्वास नसतो त्याच्यामुळे तो भक्ती करत नसतो. आणि पुढे त्याला तीन मुले असतात. तर तो काय करतो, त्या तीन मुलांनासुद्धा भक्तीपासून वंचित करतो. म्हणजे देवा म्हणतो देवाची भक्ती करायचीच नाही, देव मुळात नसतोच. आणि एवढंच काय, फक्त देवाची भक्ती करणेच नाही तर कुठं देवाचं जर नामस्मरण जर चालू असेल ना तर ते कानात कापसाचे बोळे टाकायचे, एवढं त्यांना देवाचा तिरस्कार होता. आणि तो सुद्धा चोरी करायचा, पुढे त्याची मुलंसुद्धा त्याच्यासारखे चोरी करायचे. आणि ते चोरी करण्यासाठी जर कुठं गेले आणि कुठं जर कीर्तन वगैरे चालू असेल ना तर ते कानामध्ये बोळे टाकायचे, कारण की नको देवाचं नावसुद्धा कानावर ऐकायला नको. आणि असंच झालं. मग एक दिवस ते चोर चोरी करण्यासाठी निघाले, त्या चोराचे मुले तिघंजणं. आणि निघाल्यानंतर काय झालं, एका गावामध्ये जे चोरी करण्यासाठी गेले त्यांना आधीच माहीत होतं इथं आज कीर्तन आहे, सगळेजण कीर्तनाला असतील तर आपण चोरी करू. मग आता जायचं कीर्तनाला, पण आता देवाचं नाव कानावर ऐकू येईल ना, मग लगेच कापसाचे बोळे कानामध्ये टाकून घेतले त्याने गावात जाण्या अगोदरच. आणि नेमकं जवळजवळ गेले चोरी करायची तर लगेच एका त्या चोरामधले एका चोराचा तो कापसाचा बोळा कानातून खाली पडतो. खाली पडतो तेवढा बोळा घेईपर्यंत आणि कानात टाकेपर्यंत एक शब्द त्या मुलाच्या कानावर जातो. तो काय की देवाची सावली कधीच पडत नाही. आणि तो तो बोळा कानात टाकतो, पण तोपर्यंत त्याने ते एक वाक्य ऐकलेलं असतं, त्याच्या नेहमी ते कानात वाक्य घुमायचं, देवाची सावली पडत नाही, देवाची सावली पडत नाही. त्याच्यात जणू ते पाठांतरच झालं. आणि त्यांनी त्या दिवशी नेमकं राजाच्या दरबारात जाऊन चोरी केली, कारण राजा कीर्तनासाठी गेलेला होता. आणि चोरी झालेली बघितली. दुसऱ्या दिवशी राजाने सर्व गावकरी वगैरे सर्व बोलावले आणि सांगितले, माझे खूप मोठी नुकसान झाली, चोरी झाली, तर जो कोणी चोरांना सापडेल त्यांना मी एक गाव देईल आणि एक गाव देऊन आणि पुन्हा त्यांना 100 मोहरा सोन्याचे देईल. तर कोण विडा उचलतंय म्हणे, जो कोणी चोराला पकडून देईल त्यांना मी एवढं एवढं बक्षीस देईल. आता कोणी चोराला पकडायला राजी नाही. तर एक वैश्या म्हणे ठीक आहे म्हणे, मी विडा उचलते आणि मी कबूल करते की मी चोर पकडून आणेल. तर तिने ती ते काम हाती घेतले आणि चोर पकडून देण्याच्या ती तयारीला लागली. कारण तिला माहीत होतं की जे चोरी करतात ना ते सगळेजण चोर एका देवीच्या मंदिरात जातात, गावाबाहेर जे मंदिर आहे तिथे जातात आणि नवस बोलतात आणि नवस बोलून मग चोरी करायला लागतात. तर ती काय करते, देवीचं रूप घेते, पाताळ वगैरे घेते, हातात दिवटी घेते आणि त्या देवीच्या समोर जाऊन उभी, देवीच्या पाठीमागे जाऊन उभी राहते. आणि ज्यावेळेस हे चोर जातात आणि तिथं नवस बोलतात, ही देवी लगेच बोलते, तुम्ही चोरी केलेली होती ना आणि मग माझा नवस का नाही फेडला? ते म्हणे ठीक आहे उद्या फेडू म्हणे तुझा नवस. आणि मग असं बोलते म्हणे ठीक आहे, जर उद्या माझा नवस फेडला नाही तर मी तुम्हाला श्राप देईल.
असं बोलते आणि तिच्या हातात ती ड्युटी असते. तिचं ते बोलणं चालू असल्यामुळे त्या ड्युटीचा प्रकाश आणि त्या प्रकाशामुळे तिची सावली बाजूला पडते. तिची सावली पडलेली नेमकं काय होतं माहिती आहे का, त्या ज्या चोराने तो शब्द ऐकलेला असतो ना, देवाची सावली पडत नाही, तर त्याला ती देवीची सावली पडलेली दिसते. म्हणजे आणि ते देवीची सावली पडलेली दिसल्याच्या नंतर त्याच्या लक्षात येतं, अरे देवी तर बोलत आहे पण देवाची सावली पडतच नाही, मग याचा अर्थ ही देवी नकली आहे. आणि तिला ते खूप बदडतात आणि तिला म्हणतात सांग तू नेमकं कोण आहे का वगैरे वगैरे विचारतात. ती सगळं हकीकत सांगती. ते म्हणे जर आता गावात दिसली आणि आमच्याविषयी जर कोणाला सांगितलं तर बघ आम्ही तुझा काटाच काढू. ती वैश्या एवढी घाबरते आणि गाव सोडून निघून जाते. मग ते चोर विचार करतात की जर देवाचा एक शब्द ऐकल्याने जर एवढा फायदा होऊ शकतो तर देवाचा आपण जर भक्ती केली आणि वारंवार नेहमी कीर्तन भजन जर ऐकले तर किती आपला फायदा होईल. आणि ते लगेच चोरी करणं सोडून देते आणि नामस्मरण कीर्तन वगैरे ऐकायला सुरुवात करते. मला सुद्धा सांगायचं तात्पर्य हेच आहे की देवाच्या ऐकलेल्या एका वाक्यामध्ये जर एवढी ताकद आहे तर विचार करा ना, जर आपण मनाभावापासून वाईट मार्ग सोडून दिला आणि देवाच्या भक्तीला लागलो तर आपला किती फायदा होईल ना. चला, गोष्ट जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण देवाच्या भक्तीला लागतील. धन्यवाद.